तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण आहोत गावी आणि गणपतीचे सण चालू झालेले आहेत. कुठे गेला दादा रे? अरे यार दादा तिकडे. तर सध्या डेकोरेशनची कामं चालू आहेत आपल्याकडे आणि आपण कालच आलोय मुंबईवरून गावी. सकाळी मार्केटला जाऊन आलो. मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला या अगोदर आला असेल. तर मार्केटमध्ये आपण खेडमध्ये सगळं काही बघत होतो, म्हणजे काय काय भेटतंय वगैरे, डेकोरेशनसाठी वगैरे सामान वगैरे, तर ते घेऊन आलो. आणि आत्ता इकडे लाइटिंग वगैरे ही मारली सगळी आपण, ही लाइटिंग केली आणि आतमध्ये गणपतीचा डेकोरेशन करायचं बाकी आहे. तर चला ही व्हिडिओ आता आपण डेकोरेशनची चालू करूयात आणि आतमध्ये डेकोरेशन करूयात, गणपतीची आरास बनवूयात. उद्या गणपती सकाळी येतील दहा दहा वाजेपर्यंत वगैरे. आपण तिकडे आपल्या गणपतीचा जो कारखाना आहे आपल्या सुतारबंधूंचा, तिकडे जाणार आहोत गणपती आणायला. तर तोपर्यंत आपण सगळे इकडचं डेकोरेशन मी तुम्हाला दाखवतोय. बघा, हे सगळी लाइटिंग आपण केले. दादा होता औदा वगैरे, आणि आपला इथे गणपतीची ही सगळी लाइटिंग इथे आपण फिरवली मग सकाळी <clears throat> आणि आतमध्ये सुद्धा फिरवली.
माझ्या ह्याच्यात नको, माझ्या कपडे खराब आहे. माझ्या नको.
हे बघा,
बप्पू दाद्या
ही सगळी लाइटिंग फिरवली.
झोपला.
मेन आपण इथे स्पीकर लावलाय, स्पीकर सकाळी वाजवू, आता नको. बाबा बसले तिकडं. आणि इथे आता गणपतीसाठी आपण बनवणार आहोत डेकोरेशन. या इथे हे बघा, हे जे काळंवाला दिसतंय हे गेल्या वर्षी जे कलर मारलेला होता आपण त्याचा आहे. आणि हे इकडे भा आलेले आहे विधी भाई, विधी हाय करा. आणि बघू आता काय काय. अरे झोपलाय, डेकोरेशन नाही बनवायचं काय? तर इथं आता डेकोरेशन अजून आपला बनवायचं आहे, अजून काहीच तयारी नाही. तर डेकोरेशन लवकरात लवकर आपण चालू करूयात आता बनवायला. जास्त काय आपला जास्त काय आपण बनवणार नाही यावर्षी.
डेकोरेशन झाल्यावर काढूच.
पडदे वगैरे जरा असं लावू काहीतरी व्यवस्थित, कारण कसं माहिती आहे यावर्षी आहेत वंशे, त्यामुळे वंशे असल्यावरती सगळी लेडीज लोकांची गडबड असते आणि आपण जर का काही असं नाजूकपणाने काय केलं तर ते सगळं खराब होईल ना ग. हा, ते असं म्हणजे सगळं तोडून मोडून टाकतील सगळं.
ओके.
म्हणून तर आपण बोललो की असा एक नाजूक बनवण्यापेक्षा जरा असा पडद्यांचा वगैरे काहीतरी आपण एक आयडिया करूयात. आणि त्यासाठी आपण इकडे पडदे आणलेत. हे बघा इथे हे सगळे आपण लावणार आहोत. लाइटिंग लावायची अजून एक बाकी आहे इथे, ही अशी फिरवायची आहे तोरण. आणि बाकी सगळ्या तयारी बाहेरची तर झाली आहे सगळी. चला चालू करूयात डेकोरेशनला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब.
सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण डेकोरेशन चालू करूयात. हा आत्ता कापड कुठला कापड?
अडकून ठेवूया मग सध्या, तेवढं दिसणार नाही.
नाही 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 कमानी, कमानीसाठी हा नंतर
अरे मग हा आतमध्ये टाकला तर
असा
आता मधली भिंत दिसते ती इथं.
बघायला लागेल पुरतोय काय तेवढा. असं यायला पाहिजे पण तो
पूर्ण थांबा जरा, जरा इथं लाव इकडं असं असं नाही, इथे इकडून इथून लाव.
इधर.
हा इथं इथं पकड ना, कमी पडेल,
दहा फुटाचा पाहिजे, कमी पडेल ना, तेच तर बोलतो.
कमी पडेल.
छोटा दहा फुटाचा आहे ना. थांब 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 थांब. चला, हा असा डेकोरेशन झालेला आहे आणि अजून काय थोडी गोष्ट बाकी आहेत त्या आपण नंतर करणार आहोत.
हा वरून पुरं.
ज्यावेळेस पूर्ण डेकोरेशन तयार होईल तेव्हा एकदा थोडासा व्हिडिओ क्लिप तुम्हाला मी दाखवेन.
ओके
आत्ता हा एवढाच. चला मग बाय करा एक.
Okay bye, good night.
Bye, good night. आता गणपतीचा डेकोरेशनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा.
हां
काय आणि चॅनल नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील.
बरोबर.
काय
झाला.
बाय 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 करा.
Bye bye.
Bye bye.
अरे बाबू, बाबू बाय बाय करून जा.
Bye bye.
Bye bye ए बाय
तो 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 बघ.
बाय.
Bye.
Bye. Good bye.